विहिरीचे पाणी कमी झाल्यामुळे लॉटसुद्धा बंद झालेत. रेशीमचे जे लॉट पाला आहे त्याला भरपूर अशी वाढच दिसत नाही. पाणी आहे म्हणून थोडंफार हिरवगारपणा दिसतोय. हेच आता जिथं 2 लाख आळी, 2.5 लाख आळी घेतली जात होती, आता तिथं 50,000 आळीच घेतली जाणार आहे आणि त्याच्यावरच लॉट काढला जाणार. कालावधी बी थोडा पाला चांगला खायला येण्यासाठी त्याचा कालावधी बी मोठा होणार आता. हे बघा, इथं आपलं शेड आहे रेशीमचा आणि इथं ते आता तुम्हाला जस्ट बघितलेलं तुम्ही ते कुक्कुटपालनाचं, त्यासाठी एक आहे. लॉट चालू झाल्यावर परत व्हिडिओ टाकला जाईल. खूप दिवसानंतर आज व्हिडिओ अपलोड करत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कृषी क्रांती.